नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही, बरं आहेत की नाही? तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे थोडंसं बाहेर, मस्तपैकी बाहेर बर्फ पडला होता दोन तीन दिवसापासून आणि इथे सध्या कोणी जास्त माणसं नाही, त्याच्यामुळे मी हा मास्क काढलेला आहे. सो बाहेर मस्त बर्फ पडलेला आहे आणि आता एकदम कडक झालेला आहे बर्फ. हे आता आम्ही जरा बाहेर, आमच्या इथे जरासं एक गार्डन आहे आणि चांगलं ऊन पडलं आहे, तर तिथे आम्ही आलो आहे फिरायला, थोडंसं गप्पा मारायला तुमच्याबरोबर. कारण का दोन आपले भाग झालेले खूप छान झाले आहेत, लोकांनी खूप त्याला प्रतिसाद देत आहेत, अजूनही खूप छान व्हिडिओ बघतायत तो. सो तर मी तुम्हाला सांगितलेलं की पुढचा आपला जो भाग होणार आहे तो प्रश्नोत्तराचा होणार आहे. सो आज आपण प्रश्नोत्तराचा व्हिडिओ करणार आहोत. तुम्ही बरेच क्वेश्चन विचारलेत मला, सो त्याचा आन्सर मी तुम्हाला देणार आहेच. आणि बोललो चला यार, निसर्गाच्या निसर्गात जाऊन जरासं व्हिडिओ शूट करूया, तुम्हालासुद्धा या बर्फाचा आस्वाद देऊया. मस्तपैकी वाटते, छान ऊन पडलंय मस्त. आणि लक्ष बघा, तयारी करतोय, माझा कॅमेरामॅन आहे तो <laughs> ट्रायपॉड घेऊन तयार आहे. आणि वेदिका आणि आस्था तर बर्फात खेळायला सुरुवात केलेलीच आहे त्यांनी, ते बघा. ए ले बापले. तर असं सुंदर वातावरण आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. इथे आम्ही बेंचवर बसणार आहोत छानपैकी आणि कॉफीसुद्धा घेऊन आलोय. आणि हा बघा परिसर कसा आहे, पूर्ण बर्फ आहे की नाही, आणि छान वाटतंय. माय आता साधारण तापमान किती आहे वेदिका?
मायनस सिक्स आहे.
मायनस सिक्स तापमान आहे, आम्ही निघालो होतो तेव्हा. चला आता चालू करूया प्रश्नोत्तराचा व्हिडिओ. हॅलो, तर मित्रांनो, थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात आपण हा क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ करतोय. कसं वाटतं मला नक्की सांगा. सो वेदिका आपल्याला क्वेश्चन विचारणार जे जे तुम्ही सांग पाठवलेले आहेत ते, आणि मी त्याचा आन्सर देणार आहे. काही गोष्टी, काही उत्तरं वेदिका पण देईल आपल्याला. सो चालू करूया हा व्हिडिओ. वेदिका सुरुवात.
हां. तर आपल्याला खूप सारे क्वेश्चन्स येतात.
हां हां
त्यातला एक महत्त्वाचा असतो की अ, तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे जॉब करता?
हो, भरपूर.
हा एक अ, असतो क्वेश्चन खूप लोकांना आ, विचारायचं असतं.
करेक्ट.
तर त्याचं उत्तर <chuckles>
हो, पण कोणी कोणी विचारलं, एक दोन आहेत का? हां, बऱ्याच जणांनी क्वेश्चन विचारलंय, खूप जणांनी विचारलंय.
हां, तर अ, हा खूप जणांनी विचारलाय हा.
तर
त्यातलं सागर सोने आहेत, त्यांनी विचारलंय हाच क्वेश्चन आणि अ, सिद्धेश्वर वागवाड म्हणून आहे, त्यांनी पण हाच क्वेश्चन विचारलाय.
हम्म हम्म.
अजून विद्या सरवणकर.
तर असं बऱ्याच जणांनी विचार विद्या सरवणकर यांनी विचारलेलं आहे. तर असे बरेच क्वेश्चन आलेत, मी इथे डिस्प्लेला देतोय. सो ह्या प्रश्नाचं उत्तर देऊया पटकन. सो आम्ही torontoमध्ये, कॅ कॅनडामध्ये toronto सिटीमध्ये स्कारबोरो म्हणून आहे जागा, तर तिथे आम्ही राहतो. आणि मी जॉब काय करतो, तर मी I T सेक्टरमध्ये आहे आणि मी सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून इथे जॉब करतोय. तो असा माझा एक जॉब प्रोफाईल आहे. आणि कंपनीचं नाव सांगता येत नाही, तुम्ही कुठे जॉब करता, कुठल्या कंपनीत जॉब करता, असे पण येतात म क्वेश्चन्स आलेले आहेत. तर मित्रांनो की काही आपण सोशल मीडियावरती आपण कंपनीचं नाव डिस्प्ले म्हणजे नाही सांगू शकत, सो तेवढं न सांगता बाकी मी हा आय टीमध्ये आहे आणि एक आपली भारतातली सगळ्यात अग्रगण्य कंपनी आहे I T सेक्टरमध्ये, तिथे त्या कंपनीत मी जॉबला आहे. तर I think so तुम्हाला याचं उत्तर मिळालंच असेल. पुढचा प्रश्न.
तर पुढचा प्रश्न आहे सिद्धेश्वर वागवाड यांचा.
हां हां
Where are you from India in India I guess from Pune, असं त्यांनी विचारलं.
yes yes तुम्ही बरोबर बरोबर गेस केलेलं आहे. तर आम्ही पुण्याचेच आहोत, चिंचवडला आमचं घर आहे आणि आम्ही मूळचे कोकणाचे आहोत. रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड तालुक्यात आमचं गाव आहे आणि आम्ही I think so वीस वर्ष आली पुण्यातच राहतो.
पुढचा क्वेश्चन आहे गँगीसेटी मेनिटेजांनी विचारलंय की hello sir, what about part time jobs in Belleville Ontario?
हां हां
Is that easy to get in that location for international students?
बरोबर. सो इंटरनॅशनल स्टुडंट्सना मित्रांनो भरपूर इथे पार्ट टाईम जॉब अवेलेबल आहेत. तुम्ही टीम हॉटेलमध्ये जा, आत्ताच आम्ही टीम हॉटेलची कॉफी घेतली, सगळे तिथे स्टुडंटच आहेत. त्याच्यानंतर आपण वॉलमार्टला जातो वेदिका, बरेच म्हणजे सगळे स्टुडंट, मेन म्हणजे माहिती आहे का, बरेच त्या त्यातले एट्टी पर्सेंट एशियन इंडियन आहेत लोक ती. सो ही ती मुलं तिथे जॉब त्यांना मिळतो. परत सेक्युरिटीचे जॉब भरपूर अवेलेबल आहेत. शिकता शिकता मुलं भरपूर असा जॉब करतात इथे पार्ट टाईम आणि चांगला त्यांना सॅलरीसुद्धा मिळते, म्हणजे जी मिनिमम सॅलरी आहे ती त्यांना मिळतेच मिळते. आणि तुम्ही साईड बाय साईड हा जॉब करू शकता छान छान. येस, सो असं आहे.
आणि पुढचा क्वेश्चन आहे सविता गाडगे यांचा की sir please tell me the best universities of the Canada and what percentage is required for admission to that college.
हम्म. हम्म. हम्म.
Make a video on them please.
Okay okay so sure sure आपण त्याच्यावरती व्हिडिओ करणारच आहोत, त्याच्यावरती व्हिडिओ येणारच आहे. सो तुमच्या क्वेश्चनला आन्सर म्हणजे येस, इथे युनिव्हर्सिटीज बऱ्याच आहेत. तुम्ही गुगलवरती सर्च केलं किंवा Canada dot dot C A ह्याच्यामध्ये स्टुडंट सेक्शन आहे, तर तिथे तुम्ही चेक केलं तर तुम्हाला सगळ्या युनिव्हर्सिटीच्या डिटेल्स येतील. आणि त्यांनी किती त्यांनी विचारलं किती पर्सेंटेज लागतात, so sixty percent and above तुम्हाला मार्क लागतात.
Percentage लागत
तुम्हाला जर इथे ॲडमिशन घ्यायचं असेल वन इयरसाठी, टू इयरसाठी कोर्ससाठी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, सिक्स्टी पर्सेंटच्या अबाव वर्क तुम्हाला पर्सेंटेज लागतात.
पर्सेंटेज.
तो आपण व्हिडिओ बनणार बनवणारच आहोत त्याच्यावरती.
पुढचा प्रश्न आहे राजेश पांढरे यांचा की सर, माझा पुण्यात ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे, मला कॅनडामध्ये ड्रायव्हिंग जॉब मिळेल का? P R or work permit लागेल? कॅनेडियन ड्रायव्हिंग लायसन्स प्रोसेस तुम्हाला माहिती आहे का? कृपया मला मदत करा.
ओके. सो तुमचा अ, जर प ट्रान्सपोर्टचा व्यवसाय India मध्ये आहे, भारतात आहे आणि तुम्हाला जर इथे ड्रायव्हर म्हणून यायचं असेल तर तुम्हाला पी आर घेऊनच इथे यावं लागेल. तिकडचा एक्सपिरियन्स जो ड्रायव्हिंगचा आहे तो आणि इथे पकडत नाही. तुम्हाला इथे आल्यानंतर तुम्हाला इकडे टेस्ट द्यावी लागते ड्रायव्हिंगची आणि तुम्हाला हेवी व्हेकल चालवायचं चालवायचं असेल, जसं अ, काय म्हणतात ते, अ, तुम्हाला जर ट्रक चालवायचा असेल, सो तुम्हाला इथे त्याचं प्रशिक्षण घ्यावं लागतं त्याचं प्रॉपरली आणि तो एक तीन ते सहा महिन्याचा कोर्स असतो, तो कंप्लीट करावा लागतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते ट्रक ड्रायव्हरचं लायसन मिळतं, त्याची एक्झाम द्यावी लागते आणि तुम्हाला अ, ही सगळी प्रोसेस करावी लागेल. पी आर तर तुम्हाला घ्यावाच लागेल. एक्सप्रेस एंट्री थ्रू ड्रायव्हिंगचा ड्रायव्हिंगसाठी ड्रायव्हर लोकं येऊ शकत नाहीत, तो पी एन पी थ्रू येऊ शकता तुम्ही ड्रायव्हरचा असाल तर. सो आपला पी एन पीवर व्हिडिओ येईलच, तो नीट तुम्ही बघा. आणि पी आर बाकीची प्रोसेस जी पी आरची प्रोसेस आहे ती सेम आहे. सो I think so तुम्हाला उत्तर मिळालं असेलच त्याचं.
पुढचं आहे ते संदीप अभंग अभंग यांचं आहे की please make video on P N P processing.
हं. हो, नक्की नक्की संदीपजी, आम्ही पी एन पीवर व्हिडिओ बनवणारच आहोत. जसं पी आर प्रोसेसचे आपले व्हिडिओ चालू आहेत, ए, अ, हे भाग संपले की आपण पी एन पीवर व्हिडिओ बनवूया. मी तुम्हाला ती माहिती घेऊन येईनच. येस.
पुढे अजून विकास साळवेंनी पाठवलं आहे, can you assist me on proof of fund?
Proof of fund, तर मी ऑलरेडी प्रूफ ऑफ फंडवरती व्हिडिओ बनवलेला आहे. अजूनही तुम्ही बघितला नसेल तर मी इथे लिंक देतोय, तर ते ती लिंक क्लिक करा, तुम्हाला प्रूफ ऑफ फंडचे सगळे डिटेल्स त्या व्हिडिओमध्ये मिळून जातील.
आणि आणखीन एक आहे साईनंद जाधव यांचं आहे, त्यांचा आस्थाबद्दल आहे की तुमची कन्या फार ॲक्टिव्ह आहे sir, how old she is?
हम्म. हम्म. आस्था ये बघ. ये आस्था हाय करा. <laughs> सो खूप ॲक्टिव्ह आहे आणि तिला तिच्यासाठी तर भरपूर भरपूर अ, आम्हाला कमेंट येतात की आस्था म्हणजे भारी आहे म्हणून. सो ती आहे आता चा- साडेचार वर्ष झाले तिला. सो आहे ॲक्टिव्ह आहे, मजा करते, तिला खूप व्हिडिओमध्ये यायला आवडतं आणि तिचे व्हिडिओ येतीलच. आमचा प्लॅन आहे की इंस्टाग्रामवरती सुद्धा तिचं अकाउंट आम्ही ओपन करणार आहोत. बघूया, छान करूया.
हो.
तुम्ही जर सपोर्ट केलात तर नक्की आम्ही तिचं अकाउंट ओपन करू आणि नक्की तिला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. तिचे छान छान व्हिडिओ येतील. बरोबर.
पुढचा क्वेश्चन आहे शिवहर महामनेंचा की कॅनडामध्ये पोलीस जॉब मिळवण्यासाठी काय पात्रता आहे?
हम्म.
भारतीय विद्यार्थ्यांना तो मिळतो का?
हो, भारतीय विद्यार्थ्यांना जॉब मिळतो इथे. पोलीसचा सुद्धा जॉब तुम्ही करू शकता, पण त्याची प्रोसेस काय आहे तुम्हाला Canada dot C A he ji official website आहे तिथे जा, तिथे पोलीस रिलेटेड ऑप्शन आहे, म्हणजे जॉब रिलेटेड, तिथे चेक करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. मला काही माहिती कळली की तुम्हाला मी मेसेजसुद्धा करेन, नो इश्यूज. तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा, मी तुम्हाला त्याची माहिती, त्याचे साईट्स काय असतील तर त्याचे डिस तुम्हाला नक्की देतो. पण जॉब इंडियन स्टुडंट्सना, इंडियन लोकांना इथे पोलीसचा जॉब मिळतो. नमस्कार मंडळी, जरा असं फील घेतो मस्तपैकी या निसर्गाचा.
नमस्कार.
छान बर्फ पडला, मस्त वाटतं ना वेदिका?
छान वाटतंय.
<laughs> खूप छान वाटतंय. आणि तुम्हाला पण दाखवते कसं वाटतंय हे मला नक्की कमेंट करून सांगा. वेदिका, पुढचे क्वेश्चन.
दिसणार नाही.
हो, <laughs>
पुढचा क्वेश्चन आहे विकास साळवे यांचाच आहे की can you tell us about cover letter and Canadian format resume आणि can you tell us about Yukon community.
ओके, बरोबर. Okay, so तुमच्या पहिल्या क्वेश्चनला आन्सर देतो की कव्हर लेटर आणि रेझ्युमे कसा बनवायचा. मित्रांनो, इथे तुम्हाला जॉब जर मिळवायचा असेल तर आपल्यासारखा इथे रेझ्युमे नसतो. इकडचा रेज कॅनेडियन रेझ्युमे थोडासा वेगळा असतो, वेगळा फॉर्मॅट असतं आणि बरेच त्याच्यामध्ये आपले डिटेल्स टाकावे लागतात, आपण जॉब कसा करतो त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटी हे सगळं टाकावं लागतं. तर त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवणार आहे लवकरच, काम चालू आहे, नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे की रेझ्युमेचा फॉर्मॅट कसा असावा लागतो आणि कव्हर लेटर कसं असावं, यावरती आपण व्हिडिओ बनवूयात. आणि दुसरा व्हिडिओ आहे की Yukon community.
Yukon
Yes, ही युकॉन कम्युनिटी मित्रांनो तिथे म्हणजे ही प्रोव्हियन्स आहे आणि त्या सध्या तिथे भरपूर जॉब्स अवेलेबल आहेत तिकडे सुद्धा, पण ते खूप लांब आहे आणि तिथे खूप थंडी आहे. म्हणजे torontoच्या कम्पेअर, ऑन्टारियो किंवा मग आणखीन बाकीच्या प्रोव्हिन्सच्या कम्पेअर तिथे खूप थंडी असते तिथे, म्हणून जास्त लोकं जायला मागत नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी तिथे हे पी एन पीसाठी किंवा पी आरसाठी त्यांची नि जॉबसाठी किंवा किंवा पी आरसाठी हे सगळे त्यांचे डिटेल्स निघालेले आहेत. तर त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवूया नक्की. पण तिथे खूप थंडी असते हे लक्षात ठेवा. आणि तिथे हा आता मी ऐकले की तिथे हजारोनी ॲप्लिकेशन आलेले आहेत पी आरसाठी. सो तिकडे सुद्धा थोडंफार तुम्हाला थांबावंच लागेल, पण करूया त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ नक्की करू आपण.
पुढचा आहे विद्या सरवणकर यांचा.
मोठ्याने, जरा मोठ्याने, म्हणजे आवाज येईल ना. <laughs>
पुढचा क्वेश्चन आहे विद्या सरवणकर यांचा.
ओके.
दादा इन्शुरन्स, दादा मी नाही बोलत आहे, त्या बोलत.
<laughs> <laughs> काय जोक मारते वेदिका.
नाही तर इन्शुरन्स सेक्टरमध्ये जॉबसाठी स्कोप आहे का?
अरे इन्शुरन्स सेक्टर विद्या इकडे म्हणजे भरपूर बूममध्ये आहे, कारण का इथे तुम्हाला घराचा इन्शुरन्स काढावाच लागतो, तुम्हाला गाडीचाही इन्शुरन्स काढावाच लागतो. सो इन्शुरन्स आणि इथे बरीच लोकं सगळ्याचा इन्शुरन्स काढून ठेवतात. सो इथे इन्शुरन्स कंपनीमध्ये जॉब करायचं असेल तर भरपूर स्कोप आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला एक एक्झाम द्यावी लागते. इन्शुरन्स सेक्टरची त्यांचे एक्झाम्स असतात, म्हणजे तुम्ही त्याच्यात प्रावीण्य प्राप्त करावं लागतं. त्या काही एक्झाम्स आहेत तर त्या द्यावे लागतात इथे आल्यानंतर, त्याच्यात सर्टिफिकेट तुम्हाला मिळतं आणि मग तुम्ही जॉब करू करू शकता. तर खूप त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर स्कोप आहे इथे इन्शुरन्स सेक्टरमध्ये.
पुढचा आहे तुषार दळवी यांचा. मी विचार करतोय कॅनडाला शिफ्ट करायचा, प्रोसेसबद्दल व्हिडिओ बनवा, कारण एजंट्स खूप पैसे खातात.
हम्म. अरे एजंट्स तर भरपूर पैसे खातात, म्हणून तर आपण व्हिडिओ बनवतोय.
बनवतो पी आरचे.
<laughs> आमचं एकच मोटिव्ह आहे की आपले व्हिडिओ बघून ना मित्रांनो लोकांना थोडी तरी माहिती मिळेल पी आर प्रोसेसची किंवा पी एन पीची किंवा वर्क परमिटची कशी असते ती.
<laughs>
सो मी तुम्हाला माहिती देतच राहीन. एजंटला पैसे देण्यापेक्षा ते प्रूफ ऑफ फंडमध्ये ठेवा, तुम्हाला नक्की याचा उपयोग होईल. आणि मी पी आर प्रोसेसचे व्हिडिओ घेऊन येत येतोय, सो तुम्ही अजून बघितले नसेल तर नक्की बघा ते सगळे व्हिडिओ. सुकृत कुलकर्णी साहेबांनी सुद्धा छान माहिती दिलेली आहे, सो ते पण व्हिडिओ बघा. बाकीचे पुढचे व्हिडिओ आपले येत आहेतच पी आर प्रोसेसवरती, तुम्ही सगळे बघा, तुम्हाला सगळी माहिती इत्यंभूत भेटेल. आणि तुम्ही आम्हाला मला इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करा, काही क्वेश्चन्स असतील तर मला तिकडे तुम्ही मेसेज करा आणि मी तुम्हाला त्याचे रिप्लाय नक्की देईन.
पुढचा आहे अक्षया मुळीक यांचा.
ओके
हॅलो सर, कॅनडामध्ये रेंटल शोधताना marathi रूममेट्स कशा शोधता येतील किंवा marathi कम्युनिटीच्या जवळ कसं जवळ असं काही?
ओके कोण? अक्षया म्हणून.
अक्षया मुळीक,
ओके, सो अक्षया मुळीकजी, तुम्हाला marathi म्हणजे तुम्ही जर रेंटल शोधताना काय कराय की फेसबुकवरती ना भरपूर marathi ग्रुप अवेलेबल आहेत कॅनडामध्ये, जसं महाराष्ट्र महामंडळ, marathi भाषिक महामंडळ असा एक आपला ग्रुप आहे, त्याच्या फेसबुकचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये भरपूर marathi लोकं, कम्युनिटीचे लोकं त्याला ॲड आहेत.
marathi भाषिक
बाकीचे सुद्धा आहेत, मिसिसागा marathi ग्रुप, बरोबर बरेच ग्रुप आहेत marathi, जिथे marathi लोकांनी marathi कम्युनिटीचे ग्रुप बनवलेले आहेत.
बरेच.
तुम्ही त्यांना जॉईन करा आणि तिथे तुमचे काही क्वेश्चन असेल तर किंवा तुम्ही तिथे टाकू शकता. तुम्हाला तुम्हाला जर रेंटल हवं असेल, म्हणजे रेंटल घर हवं असेल तर तुम्ही तिकडे टाकू शकता. आपली marathi मंडळी भरपूर त्याला रिप्लाय करतात की आमच्या इथे अवेलेबल आहे, किती घरं अवेलेबल आहेत, कुठलं घर अवेलेबल आहे, किती रेंटल आहे, सगळं तुम्हाला तिथे कळेल. तर तुम्ही असं घर शोधा आणि या फेसबुक ग्रुपचा खरंच तुम्हाला उपयोग होतो जेव्हा तुम्ही कॅनडात येता तेव्हा.
बरोबर?
हो.
ओके.
नाही, आणि चांगले सांगतात तिथे, सजेशन पण चांगलं देतात.
हम्म. सजेशन्स खूप चांगले अस देतात सगळे लोक त्याच्यामध्ये.
पुढचा एक क्वेश्चन आहे, रिंग सॉंग्स असं काहीतरी आहे, की तुम्हाला सॅलरी किती आहे?
हम्म. हां. <laughs> हा मी जेव्हा बघितला ना, मला खरंच हसायला आला क्वेश्चन बघितलं तर.
<laughs>
वेदिकाला दाखवलं मी. काय वेदिका?
हो.
<laughs> सो मित्रांनो, त्यालाच आपल्या सबस्क्रायबरनी एका रिप्लाय पण केला, छान रिप्लाय केला त्यांना, की मुलीचं वय आणि पुरुष, सॉरी, लेडीजचं वय आणि पुरुषाचं सॅलरी कधी विचारू नये.
<laughs>
बरोबर? काय वाटतं तुला?
<laughs> बरोबर आहे.
खूप छान रिप्लाय केला.
<laughs>
तर मित्रा, सॅलरी काही सांगू शकत नाही किती आहे ती, तर अशी बरोबर ना?
हो.
<laughs> तर आहे, चांगली आहे. म्हणजे आम्ही फॅमिली चांगली राहू शकतो, सगळं नीट प्रॉपरली करू शकतो, थोडा पैसा पण सेव्ह होतो. तर अशा प्रकारे सॅलरी आहे ती आमची.
पुढचा आहे संजोग राणे.
हां हां.
नाईस व्हिडिओ. हॅलो दादा, I am applying for Express Entry for Canada. I am a chef. Do I need to get eight point in I E L T S?
Yes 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 तुम्ही जर तुम्ही अप्लाय करा असाल पी आर प्रोसेससाठी तर तुम्हाला एट प्लस हा बँड लागतोच. मा आपला व्हिडिओ आहे त्याचा भाग पहिला का भाग दुसऱ्यावरती मी त्याच्यामध्ये ते डिटेल्स दिलेले आहेत. सो तुम्ही शेफसाठी जरी अप्लाय करत असाल तर तुम्ही एक्सप्रेस एंट्री थ्रू करू शकता आणि तुम्हाला एट प्लस बँड मिळाला तर खूप चांगलं आहे, उत्तम. सो त्याचे डिटेल्स मी त्या दिलेले आहेत व्हिडिओमध्ये, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि एट प्लस बँडच मिळवा, चांगलं आहे तुमच्यासाठी नाही का?
हो.
हो, आणि मिळवा तेवढा, कारण थोडासा अभ्यास तेवढा करा, मिळेल मिळेल, आपला कॉन्फिडन्स आहे, मिळणार.
मिळेल आणि तुम्हाला. <chuckles>
<laughs>
पुढचं आहे Vidya Erande.
Okay
Hi, super video. One question, can we bring our parents can we bring our parents also with family? It is allowed?
Okay, कोणी विचारलं?
Vidya Erande.
Okay, so Vidya Erande, हो, तुम्ही पॅरेंट्सला लगे आणू आणू शकता का वर्क परमिटवर, असं त्यांनी विचारलं का?
नाही, असं काही नाही दिलंय.
असं काही नाही. ओके, सो तुम्ही इथे येतानाच पहिल्याच पहिल्या वेळी जेव्हा तुम्ही तुमच्याकडे पी आर असेल किंवा वर्क परमिट असेल तर तुम्ही पहिल्यांदा येतानाच म्हणजे फर्स्ट एंट्रीला तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला आणू शकत नाही, पण तुम्ही इथे आल्यानंतर, तुम्ही सेटल झाल्यानंतर तुम्ही पॅरेंट्सना आणू शकता ॲज अ डिपेंडंट विजा किंवा व्हिजिटर विजावरती त्या येऊ शकतात, सगळे येऊ शकतात.
पुढचा क्वेश्चन आहे हर्षाली त्यांचं आहे की हॅलो दादा, मी Pune त आहे मी- आणि मी आणि माझे हजबंड कॅनडासाठी ट्राय करत आहोत वर्क विजासाठी.
हम्म.
यासाठी कन्सल्टन्सी पन्नास हजार रुपीज मागत आहे.
हम्म.
मला हेल्प करा की वर्क विजा की पी आर विजासाठी अप्लाय करू?
ओके, सो हर्षाली, सर्वप्रथम तुम्ही जर अप्लाय करायचं तर खूप चांगलं आहे. आणि एजंट मी म्हणालो ना, एजंट पन्नास हजार एक लाख रुपये काही मागतात, सो त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा मागतात.
हो.
सो वर्क परमिट अप्लाय, तुम्हाला सांगतो की वर्क परमिट आणि पी आर काय आहे. तर वर्क परमिट म्हणजे तुम्हाला जर कंपनीचा, इकडच्या कंपनीची जॉब ऑफर असेल तर तुम्ही वर्क परमिटला अप्लाय करू शकता आणि अदरवाईज तुम्ही I C T म्हणजे इंटरनल कंपनी ट्रान्सफर, तुमच्या India तल्या कंपनीची ब्रांच तुमची कॅनडामध्ये पाहिजे तर तुम्ही ट्रान्सफर घेऊन वर्क परमिटवर येऊ शकता.
सो तुम्ही हे लक्षात ठेवा. आणि पी आर म्हणजे काय, तर तुम्ही पी आर जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही इथे येऊन जॉब शोधू शकता. हे दो ह्या डिफरन्स आहे. सो तुम्ही माझ्या मते पी आरलाच अप्लाय करा आणि पी आर घेऊन इकडे येऊन जॉब शोधा. कारण का वर्क परमिट तुम्ही जर एजंट थ्रू गेलात आणि तुम्हाला वर्क परमिट देत असाल देत असतील ते, तर तुम्हाला त्याच कंपनीमध्ये इथे जॉब करावा लागतो, तुम्हाला दुसरीकडे जॉब करता येत नाही त्या, कारण का तो कॉन्ट्रॅक्ट असतो, बरोबर. सो ते नक्की लक्षात ठेवा. सो I think तुम्ही पी आरलाच अप्लाय करा. नमस्कार, नवीन लोकेशनला परत आलेलो आहोत आपण, आणखीन वेगळं काहीतरी
वेगळं.
जोरात.
तर पुढचं पुढचा क्वेश्चन आहे फॉरेनची दुनियामधून की education system in details video बनवा, मुलांसाठी काही सबसिडी सबसिडीज असतात का?
ओके,
तर थंडीने तोंड
<laughs> वेदिकाला थंडी वाजायला लागले. सो पटापट आपण आता संपूया आता व्हिडिओ.
<laughs>
सो फॉरेनची दुनिया ह्यांचा जपानमधून या ताई व्हिडिओ करतात, मराठीतून व्हिडिओ करतात. तर तुम्ही बघितलं असेल तर नक्की जाऊन बघा, छान व्हिडिओ असतात त्यांचे. सो त्यांच्या क्वेश्चनला आन्सर देऊया. तर येस, आपला त्याच्यावरती पुढचाच व्हिडिओ जो येणार आहे, पुढचाच व्हिडिओ आहे म्हणजे ह्या ह्याच्यानंतरचा झाल्यानंतर बुधवारी व्हिडिओ तो आपला अपलोड होईल.
हो.
सो तुम्ही तो जाऊन बघा. त्या म्हणजे काही फॅसिलिटी मिळतात त्या थोडक्यात मी सांगितलेल्या आहेत. परत इथे शिकवलं कसं जातं हे थोडंफार मी पटकन तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो तुम्हाला ती माहिती या व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये मिळणारच आहे. सो तुम्ही तो व्हिडिओ बघा, बुधवारी तो व्हिडिओ येतोय. येस,
पुढचा आहे अ, स्वाती कांबळे यांचा की सर तुमची वाईफ डिपेंडंट आली आली का तुमच्याबरोबर तुमच्यावर वर्क विज हां तुमच्याबरोबर वर्क विजावर please reply.
तुमच्या बरोबर आलेली आहे का? Okay, yes yes. So Swati, yes, ही डिपेंडंटमधून डिपेंडंट म्हणूनच माझ्याबरोबर आलेली आहे. ज्यांना वर्क परमिट मिळतं ना किंवा सो येस, ज्यांना वर्क परमिट मिळतं त्यांची फॅमिली डिपेंडंट विजावर इथे येऊ शकते. सो ही मी आल्यानंतर दोन महिन्यांनीच वेदिका इथे आलेली आहे. काय काय डॉक्युमेंट्स लागतात हे तुम्हाला मी कधी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. येस, पुढचा क्वेश्चन.
पुढचा आहे अ, प्रांजली कुलकर्णी यांचा की फिटनेस इंडस्ट्रीला स्कोप आहे का कॅनडामध्ये?
अरे भरपूर स्कोप आहे फिटनेस इंडस्ट्रीला, कारण का इथे लोक भरपूर जिमला जातात, तर त्या तिथे इन्स्ट्रक्शन्स हे ला इन्स्ट्रक्टर लागतातच. सो स्कोप आहे फिटनेस इंडस्ट्रीसाठी. पण सध्या काय या पॅन्डेमिकमुळे जिम बंद आहेत, त्याच्यामुळे I think so थोडंसं डाऊन चालू आहे. पण I think so जेव्हा पुन्हा जिम्स उघडतील तेव्हा परत फिटनेस इंडस्ट्री बूमला येईल. मित्रांनो, मला इंस्टाग्रामला सुद्धा क्वेश्चन्स आले होते, तर त्याच्यातले एक दोन घेतो मी. तर दीपाली सावंत पालव म्हणून आहेत, तर त्यांचा मला क्वेश्चन्स आले होते की माझे हजबंडनी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे, तर ते ट्राय करत आहेत वर्क परमिटसाठी, तर मला थोडंसं सांगाल का की हॉटेल मॅनेजमेंट केलं असेल तर कसं वर्क परमिट मिळवायचं कॅनडामध्ये? तर मित्रा मी पल दीपाली मी अगोदरच सांगितलं होतं की वर्क परमिट मिळवण्यासाठी तुम्हाला त्या हॉटेलची इथे ब्रांच असावी लागेल आणि मग ते कंपनी ट्रान्सफर म्हणजे हॉटेल ट्रान्सफरचं तुमचं मिळतं, I C T work permit मिळतं. आणि जर इथून तुम्हाला वर्क परमिट कुठल्या हॉटेल थ्रू मिळवायचं असेल तर तुम्हाला अप्लाय करावं लागेल जॉबसाठी इथे त्या हॉटेलमध्ये आणि त्यांच्याकडून वर्क परमिट म्हणजे तुम्हाला जॉब ऑफर घ्यावी लागेल आणि मगच तुम्ही वर्क परमिटसाठी अप्लाय करू शकता. तो माझं एक मी एक सांगतो की पी आरसाठी अप्लाय करा आणि इथे येऊन वर्क परमिट सॉरी इथे येऊन तुम्ही अप्लाय हॉटेल मॅनेजमेंटसाठी करा, कारण का इथून जॉब ऑफर मिळणं फार थोडंसं फार काय म्हणतात ते थोडं हेक्टिक आहे.
अप्लाय.
तर सो तुम्हाला हे आन्सर आहे. आता वेदिका पुढे सांगते. येस
आता हे झाले सगळे आपले क्वेश्चन्स की असलेले तुम तुम्हाला सगळ्यांना आलेले क्वेश्चन्स की ज्याचे आन्सर्स आम्ही दिले.
येस
आणि आता असे काही कमेंट्स आहेत की ज्याच्यामुळे आम्हाला कळतं की तुम्ही लोक आम्हाला किती कन्सर्न करता, जसं तुम्हाला किती वाटतं असं आमच्याविषयी.
हो
तर अ, आदिती पुरव, दीपाली सावंत आणि अ, शीतल बने ह्या त्यांनी, सुजाता गिरीधर हा त्यांनी सुद्धा असं पाठवलंय की तुम्ही canada सोडून परत का जाणार आहात, India ला रिटर्न का जाणार आहात असं.
येस आणि सुजाता गिरीधर यांनी सुद्धा हा हो यांनी सुद्धा केलेलं आहे. <laughs> खूप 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 खूप
तर तुमचा कन्सर्न आम्हाला कळतो की तुम्ही का जाताय, इथेच राहा. आणि बरोबर आहे तुमचंही की ते मुलांच्या दृष्टीने वगैरे इथे चांगलंच आहे. पण आमचं असं काही आहे की आम्हाला फॅमिली लाईफ इथे नाही राहिली आहे, कारण की काही होतात गोष्टी, मग त्याच्यावर तेव्हा तिथे जाता नाही आलंय आतापर्यंत पण. आणि
येस.
बोलायचं
सो वेदिका <laughs> वे म्हणजे खरंच फॅम इथे आल्यानंतर इथे आम्हाला आम्ही फॅमिली म्हणजे खूप ओरिएंटेड लोक आम्ही आणि फॅमिली आम्ही खूप मिस करतोय.
मिस करतोय फार सगळं.
म्हणजे आम्ही चौघजणच या घ इथे राहत असतो, कुठे बाहेर जाता येत नाही जास्त, आणि कारण का ह्या पॅन्डेमिकमुळे. आणि आमचे आई वडील, तुम्हाला जसं सांगितलं की आई वडील तिथे पण एकटे, म्हणजे ते एकटे तिकडे आहेत आणि आम्ही चौघं एकटे इथे आहोत. आई वडिलांना इथे आणू शकत नाही. आम्हाला सांगितलं, बऱ्याच जणांनी सांगितलं की तुम्ही आई वडिलांना सुद्धा घेऊन येऊ शकता.
हां.
सो नाही, आई वडिलांना घेऊन येऊ शकत नाही ते त्या एवढ्या थंडीमध्ये ते इथे राहू शकत नाही. राहिले ॲटलिस्ट ते जेव्हा समर असतो तेव्हाच ते दोन महिने तीन महिने इथे राहू शकतात. सो त्यांना तर इथे घेऊन येऊ शकत नाही. सो आम्हीच तिथे गेलेलं बरं. आणि आम्ही कसं माहिती आहे का, फॅमिली ओरिएंटेड आहोत आणि आम्हाला फॅमिली बरोबर राहायचं आहे. पाच वर्ष राहिलो, बस झालं. खूप एन्जॉय केला आहे canada आणि आमच्या कॅमेऱ्यातून आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. सो आई वडिलांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तिकडे सुद्धा आपल्याला पुण्याला मोठं घर आहे, गावचं आहे आमचं भरपूर, आणि डोक्यात खूप प्लॅन आहे कोकणात काहीतरी करायचं आहे आम्हाला. सो येईलच तुमच्याबरोबर समोर ते व्हिडिओ मार्फत येईलच. सो बराच प्लॅन आहे. India मध्ये सुद्धा एज्युकेशन चांगलं आहे, फक्त तिकडे फी असते, डोनेशन द्यावं लागतं.
फी असते.
Okay, we are ready for that, so no worries. आणि नंतर लक्षला आणि आस्थाला यायचं असेल तर ते येतील की, सो त्याचा काही इश्यू नाही आहे. पण आम्ही India मध्येच जाणार आहोत. म्हणजे असं ते घरात घरात राहून कंटाळा आलेला आहे. खरं सांगतो मित्रांनो, मी व्हिडिओ बनवणार आहे याच्यावरती. हे एकच कारण आहे की त्याच्यामुळे आम्हाला भारतात परत यायचं आहे. बघूया, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं मित्रांनो. काहीतरी नवीन लिहिलं असेल, काहीतरी चांगलं लिहिलं असेल, आणखीन काहीतरी वेगळं आपल्या आयुष्यात पुढे असेल. मी तुम्हाला नेहमी सांगतो, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. बघा, तुम्हाला पण ते काहीतरी नंतर कळेलच. सो असं आहे. सो असं काही समजू नका की आम्ही म्हणजे तुम्ही आम काय म्हणतात ते इमोशनली असं काही होऊ नका की तुम्ही का सोडून येत आहे. सो हे एकच कारण आहे. सो भरपूर क्वेश्चनना आन्सर दिला. I think so हा व्हिडिओ खूप मोठा झाला असेल, पण तुमच्या क्वेश्चनला आम्हाला आन्सर द्यायचे होते म्हणून थोडासा डिले झाला हा व्हिडिओ येण्यासाठी. आपले व्हिडिओ दर आठवड्याला ॲटलिस्ट दोन व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करतो. एक बुधवारी येतो आणि रविवारी सकाळी दहा वाजता येतो व्हिडिओ. सो नक्की आपले व्हिडिओ बघा. तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, आणि जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करतो ना तेव्हा लगेच बघा मित्रांनो, त्यामुळेच आपला चॅनल ग्रो होईल. चला, भरपूर झालं बडबड.
भरपूर झाले.
सो मुलांनी खूप मला आम्हाला साथ दिली आज. त्यांनी खूप बाजूला बसून साईडला बसून लक्षनी तर आपला कॅमेरा चांगला हँडल केलेला आहे. सो मुलांनो या लवकर.
ये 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 ये.
येस, कशी धावत येतात बघा, मस्त. माझी बबुडी पण आली, लखू पण आला. हा, Okay, yes.
ये रे.
So हे बघा, आस्था आली आणि लक्ष पण आलेलं आहे. सो कसा वाटला व्हिडिओ? मी तुमच्या क्वेश्चनना बऱ्यापैकी आन्सर दिलेले आहेत I think so. अजूनही काही असतील तर मला नक्की इंस्टाग्रामवरती फॉलो करा, मला क्वेश्चन विचारा, मी तुमचा नक्की ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन, आन्सर देईन. चला तर मग वेदिका काय म्हणतेस,
चला आता काय म्हणायचं?
काय म्हणायचं?
Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye. आणि आमच्या व्हिडिओ आवडला असेल तर
आला तर शेअर सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Tata, see you, bye bye.
Tata, bye bye.
टाका.